शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा दिवस खऱ्या अर्थाने महत्त्वाचा आहे, कारण आज आहे जागतिक मृदा दिन म्हणजेच वर्ल्ड soilday. आज या दिवसानिमित्त आपण द्राक्ष पिकामध्ये मातीचे महत्त्व या विषयावर थोडक्यात चर्चा करणार आहोत. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की द्राक्ष पीक हे किती महत्त्वाचं पीक आहे, महाराष्ट्रासाठीच नव्हे तर सबंध देशासाठी, कारण जे एक्सपोर्ट आपण करतो याच्यामध्ये प्रामुख्याने द्राक्षाचा समावेश होतो. द्राक्ष ही फक्त कुठल्या एका देशापुरती मर्यादित नसून अनेक खंडांमध्ये आपण त्याचं एक्सपोर्ट करतो आणि द्राक्ष या पिकाला एक आगळं वेगळं असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. परंतु द्राक्ष पिकामध्ये जेव्हा आपण मातीचं व्यवस्थापन किंवा मातीची जी सध्याची परिस्थिती आहे याच्याबद्दल जर आपण विचार केला तर खरोखर थोडी चिंता करण्याची बाब आहे, कारण द्राक्षामध्ये मातीचं व्यवस्थापन हे आता सध्या थोडं खालावत चाललेलं आहे. जेव्हा आपण म्हणतो माती, तर माती हा जीवनाचा आत्मा आहे. त्याच पद्धतीने माती हा कुठल्याही पिकासाठी एक प्रमुख स्रोत असा आहे. जेव्हा आपण मातीचा विचार करतो तेव्हा निश्चितच मातीची सध्याची परिस्थिती आपल्याला बघणं गरजेचं आहे. माती हा शेतीचा आत्मा आहे आणि द्राक्ष पीक हे सुद्धा त्याला अपवाद नाहीये. जेव्हा आपण द्राक्ष पिकाबद्दल बोलतो तेव्हा निश्चितच सध्याच्या द्राक्ष पिकामधील समस्या हे आपल्यासमोर येतात. द्राक्ष पिकाच्या समस्यांमध्ये प्रामुख्याने जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे फंगल डिसीज म्हणजेच बुरशीजन्य रोग याचा प्रादुर्भाव जो होतो तर त्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. पण निश्चितपणे याच्यामध्ये आपण हे बघायला पाहिजे की मातीचं याच्यामध्ये काय योगदान आहे किंवा माती कशा पद्धतीने आपल्याला मदतगार किंवा हेल्पफुल इथं आपल्याला होऊ शकते. आपण बघू शकतो की द्राक्ष बागायतदारांना रोज वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं आणि यामध्ये प्रामुख्याने निरनिराळ्या प्रकारचे रोग याच्यामध्ये आहेत. किती स्प्रे घ्यायचे किंवा आज कोणतं वातावरण बदलेल आणि आपल्याला अमुक एका फंजीसाईडचा स्प्रे घ्यावा लागेल हे आपण सांगू शकत नाही. आणि यासाठीच झालेलं असं आहे की खूप जास्त प्रमाणात आपण फंजीसाईड किंवा बुरशीनाशकं यांचा आपण वापर केलेला आहे आणि यामुळं काय झालं आहे की मातीचं जी क्वालिटी आहे, मातीचे जी आपण म्हणतो गुणवत्ता आहे, तेही कुठेतरी खालावत चाललेली आहे. तर आजच्या या जागतिक मृदा दिनानिमित्त आपण थोडक्यात जाणून घेऊया की माती खराब होण्याचं काय काय कारण आहे आणि त्याच्यावर आपण काय काय उपाययोजना करू शकतो. हे व्हिडिओ जो आहे हे 3 टप्प्यांमध्ये विभागला गेलेला आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये आपण द्राक्ष शेतीमध्ये मातीचे महत्त्व याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत.
जेव्हा द्राक्ष हे कमर्शियली अतिशय महत्त्वाचं असं पीक आहे, जेव्हा आपण म्हणतो की द्राक्षाचं वेगवेगळ्या देशांमध्ये आपण एक्सपोर्ट करतो, तर त्याच वेळेला त्याची गुणवत्ता ही देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला हे माहीतच असेल की जेव्हा आपण द्राक्षाचा विचार करतो आणि तेही एक्सपोर्टचा, तर निश्चितपणे आपल्याला तिथं उच्च दर्जाची गुणवत्ता आणि रेसिड्यू फ्री या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि मागील काही वर्षांमध्ये आपण अनुभवलेलं असेल की आपल्या द्राक्ष बागायतदार बंधूंनी ज्यांनी काही द्राक्षांचे कंटेनर एक्सपोर्ट केले तर काही प्रमाणात रिजेक्टसुद्धा झाले. आणि याचं कारण एक आहे की त्याच्यामध्ये रेसिड्यू लेवल जी आहे ती सापडली. रेसिड्यू लेवल सापडली कारण आपण अति जास्त प्रमाणामध्ये जे आहे बुरशीनाशकांचा तिथे वापर केला गेला. तर आता आपल्याला जेव्हा मातीचं व्यवस्थापन आपण बघतोय किंवा मातीची गुणवत्ता याच्याबद्दल आपण चर्चा करतोय, तर आपल्याला याचा विचार करणं खूप गरजेचं आहे की जेवढी आवश्यक आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण स्प्रे घेतले पाहिजेत. आणि जे काही स्प्रे आपण घेतोय याची आवश्यकता किती आहे. जेव्हा आपण म्हणतो की एक्सपोर्टमध्ये आपले जी द्राक्ष आहेत ती रेसिड्यू फ्री हवीत किंवा त्याची गुणवत्ता चांगली हवी, त्यावेळेला निश्चितपणे आपण त्याच्यावर काय उपाययोजना करू शकतो हे सुद्धा बघणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. सेंद्रिय घटकांचा वापर आपण जास्त प्रमाणात करायला पाहिजे. जेव्हा आपण सेंद्रिय घटकांचा वापर म्हणतो म्हणजे काय की सेंद्रिय खतं तसंच जीवाणूयुक्त खतं यांचा आपण वापर करणं तिथं हिताचे ठरते. तसेच जेव्हा आपण बुरशीनाशकांचा विचार करतो तर आता आपल्याकडे जैविक बुरशीनाशकं देखील उपलब्ध आहेत. जेव्हा जैविक बुरशीनाशकांबद्दल आपण बोलतो तर त्यामध्ये निश्चितपणे Kanbiosysची सुडो आणि मिलॅस्टिन ही प्रॉडक्ट जी आहेत ही आपण तिथे वापरू शकता. त्याच पद्धतीने फवारणी जी आहे ती योग्य प्रमाणात आणि गरजेनुसारच आपण करायला पाहिजे. आपण खूप जास्त जर स्प्रे घ्यायला लागलो तर स्प्रे जेव्हा आपण घेतो तर काय होतं, जेव्हा आपण या पानांवर देखील आपण स्प्रे घेतो तर जे आहे फंजीसाईड ते परत मातीमध्ये मिश्रित होणार आहे आणि माती जी आहे ती आपली खराब होणार आहे. आणि एकदा का ही माती खराब झाली, मातीला पुनरुज्जीवन देणं खूपच कठीण आहे, पण हे अशक्यही नाही. पण हे करण्यासाठी आपल्याला या उपाययोजना ज्या आहेत हे करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने माती परीक्षण. आता जेव्हा आपण माती परीक्षणाबद्दल बोलतो तेव्हा युज्युअली फार्मरला असं वाटतं की आपण फक्त NPK जो काउंट आहे तो आपण बघितला म्हणजे झालं. पण माती परीक्षणामध्ये आपण काय काय बघायला पाहिजे, तर सर्वप्रथम pH. मातीचा जो pH आहे हा बघणं का गरजेचं आहे, कारण मातीचा जो ऑप्टिमम pH किंवा जो आवश्यक pH आहे हा आहे 6.5 ते 7.5 या दरम्यान. आता जर 6.5 ते 7.5 या दरम्यान नसेल तर काय होतं, आपण pH बघतो मातीचा तेव्हा त्याच्यामध्ये ती माती आम्लयुक्त आहे की क्षारयुक्त आहे हे आपण तिथं आयडेंटिफाय करतो. आता हे आयडेंटिफाय केल्यानंतर त्याचे म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला ती जी आवश्यक ती मूलद्रव्ये जी आहेत ही वेगवेगळ्या खतांमार्फत देणं गरजेचं असतं. पण त्याही अगोदर आपल्याला काय बघणं गरजेचं आहे की हे pH जर योग्य असेल तर काय काय होतं. pH जर चांगला असेल, जो मी सांगितलं 6.5 ते 7.5 याच्या दरम्यान जर pH असेल तर जे न्यूट्रियंट आपण देतोय ते व्यवस्थितपणे आपल्या द्राक्षवेलींना उपलब्ध होणार आहे. याचप्रमाणे ज्याबद्दल आपण सूक्ष्मजीवांचा तिथं वापर करतो, जेव्हा आपण उपयुक्त बुरशी किंवा फायदेशीर बुरशी याचा आपण वापर करतो, तर याच्यामध्ये निश्चितपणे pH जर त्याचा बॅलन्स नसेल तर तिथं ते जीवाणू जे आहेत ते राहू शकत नाहीत. आता कसं, तर हे जे जीवाणूयुक्त खतं आहेत याच्यामधले जे उपयुक्त बुरशी आहेत किंवा उपयुक्त जे काही आपण म्हणू बॅक्टेरिया आहेत, ते हे उपयुक्त बॅक्टेरिया किंवा उपयुक्त बुरशी ह्या दोन्हीसाठी pH चांगला असणं म्हणजे ते घर आहे मातीचं. जसं आपण म्हणतो की मातीमध्ये चांगले सूक्ष्मजीव असणं गरजेचं आहे, तर ते कशा पद्धतीने राहतील, तर मातीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर चांगला पाहिजे, म्हणजेच सेंद्रिय पदार्थ तिथे जास्त पाहिजे. हे कधी होईल, जेव्हा आपण सेंद्रिय खतांचा आणि जीवाणूयुक्त खतांचा वापर करू. तसंच जो काय झाडांचा पालापाचोळा पडलेला आहे तो आपण द्राक्षवेलींच्या बुंध्याला खाली टाकू, तर त्यामध्ये जे आहे सेंद्रिय पदार्थ उपलब्ध होतील आणि मग जे आहे सूक्ष्मजीव जे आहेत ते चांगल्या पद्धतीने तिथे वाढतील. म्हणून सेंद्रिय पदार्थ म्हणजेच ऑर्गॅनिक मॅटरसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, pH सुद्धा ऑप्टिमम राहणं गरजेचं आहे आणि त्याचसोबत आपल्याला जीवाणूयुक्त खतांची त्याच्यामध्ये भर देणं गरजेचं आहे. ह्या उपाययोजना जर आपण केल्या तर निश्चितपणे आपली माती जी आहे ही चांगल्या पद्धतीने राहू शकेल. आणि याचप्रमाणे शेवटचा जो मुद्दा आहे तो आहे आच्छादन. जेव्हा आपण म्हणतो की क्रॉप कव्हर, तर क्रॉप कव्हर हे नैसर्गिकरित्या जर आपण दिलं, जो काय झाडाचा पालापाचोळा असेल, पाचट असेल, त्याचं जर आपण आच्छादन केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा जो होतो, मातीचं जे मॉइश्चर आहे ते चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी होतं. आणि जर माती सक्षम असेल तर आपली द्राक्ष बागसुद्धा सक्षम होणार आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा रेट मिळणार. तर यासाठी एवढं या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण द्राक्षवेलींचं पोषण करण्यासाठी मातीचं काय महत्त्व आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. धन्यवाद.